हा वाढदिवस साजरा करताना भविष्यामध्ये आता आमचं वय झालंय झालं झालं करा दुसरा संजय भाऊ तुम्ही समाजात शोधत राहिले तर इथून वीस वर्ष झाला माणदार तुम्ही कसा आहे संजयचा आहे आपल्या ते कामाचं नव्हतंच ते आपल्या कामाचं नव्हतंच म्हणून की आता आयुष्य माझ्या बरोबर आहे चिंता करू नको तुझं काय तुम्ही पाहिजे

यांच्या आशीर्वादामुळे आपण मोठं जागू आहोत हे कधी विसरू नको तुझ्या सर्वांची कृपा आहे किती वर्षाचा दा? प्रकडा झाला मला माहीत नाही सिक्स्टी फोर तसं राहावं लागतं म्हणून लढ तिथं आहे कमितीचा काळ आहे या ठिकाणी अरुण भाऊ बोर्डे युवा नेते युवकांचे हृदय सम्राट आणि आंबेडकर चळवळीचे एकनिष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी त्यांचा आज वाढदिवस होता या वाढदिवसानिमित्त त्यांनी भीमगीतांचा कार्यक्रम जे मुंबईचे साजन बेदरे आणि तो विशाल हे दोघ जण गायक आले होते प्रख्यात गायक आहेत नामांकित गायक आहेत अरुण भाऊ बोर्डे यांना मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी मी बुद्ध बुद्ध भगवान करतो आणि थांबतो जय जयवी जिल्ह्याचे आंबेडकर च नेते अरुण भाऊ बोर्डे यांचा आज वाढदिवस सर्वप्रथम त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा काल रात्रीपासनं त्यांचा वाढदिवस या ठिकाणी सर्व युवक कार्यकर्ते मोठ्या जोरानं ज्या लोकांच्या सुखादुखामध्ये ज्या वेळेस ते जातात आणि तेच लोक आज या ठिकाणी त्यांची एक शुभेच्छा देण्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी काल रात्रीपासून येऊन लागलेली आहे आजही रक्तदान शिबिर असेल या ठिकाणी बिरगो गोरगरिबांना अन्नदान असेल अनेक उपक्रम या ठिकाणी अरुण भाऊ बोर्डे मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आले होते सुप्रसिद्ध गायक साजन बेंद्रे आणि सर्व संच त्या ठिकाणी आज आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी त्यांनी आयोजित केला होता माजी विरोधी पक्ष नेते अरुण भाऊ गोरडे यांना मी माझ्या वतीनं आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं त्यांना प्रचंड शुभेच्छा देतो आणि आयुष्यामध्ये दे त्यांनी खूप मोठं व्हावं हीच तथागत भगवान गौतम बुद्धाच्या प्रार्थना करतो जय भीम एक असं युवा नेतृत्व आणि दलित चळवळीमध्ये काम करणारे लोकांच्या दुःख सुखामध्ये जाणारे सहभागी होणारे आज त्यांचा असा वाढदिवस चांगल्या मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे मी माझ्या वार्डाच्या वतीनं माझ्या परिवाराच्या वतीनं त्यांना आज वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि भाऊच्या ज्या काही म्हणजे अपेक्षा असतील त्या मनोकामना पूर्ण होऊ हीच मी गौतम बुद्ध प्रार्थना करतो आणि त्यांना पुन्हा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो हे बघा पुऱ्या औरंगाबाद माहिती आहे अरुण भाऊ बोलले म्हणजे बोलले आणि त्यांना जे बाबासाहेबाच्या टेचूचा जो टेचूचा जो विषय केला शंभर टक्के हे आता ते लवकरात लवकर मार्ग लावतील मार्गी लावतील आणि हे बघा बुद्धविहाराचे काम त्यांनी या शहरामध्ये खूप चांगल्या प्रकारे त्यांनी बुद्धविहाराचं काम केलेलं आहे त्यांच्या पहिलं मी एक मी पण असा एक व्यक्ती आहे तर मी बी माझ्या वार्डामध्ये तीन तीन बुद्धविहाराचे काम केलेले तसेच आम्हीचे भुयगड यांने बी मध्ये खूप मोठं बुद्धविहार बांधलेले आणि मी तीन बुद्ध बांधल्याच्या नंतर आता बुद्ध बुद्धविहाराचं काम लवकरात लवकर चालू करणार आहे असं भाऊच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी आपल्याला सर्वांना सांगतो आणि पुन्हा भाऊला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो तरुण तळपदार अशा प्रकारचं नेतृत्व औरंगाबाद शहरातील सर्व जाती धर्मातील युवकांना आपलंस वाटणार अशा प्रकारचं नेतृत्व आज त्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होतोय त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने त्यांना लाख लाख अशा प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो इथून पुढच्या काळामध्ये हो दे देखील त्यांच्या हातून आंबेडकरी समाजाची सेवा घडो आंबेडकरी काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी हो अशा प्रकारची एक अपेक्षा आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी या ठिकाणी व्यक्त करतो जय भीम जय भारत मिस अपडेट